उद्धव ठाकरे यांना सत्ता सोडावी लागली त्यावेळेस त्यांना कुठलाही खुर्चीचा मोह नव्हता. खुर्चीला चिटकून न राहता लगेचच राजीनामा देऊन बाजूला झाले. वर्षा बंगला ते मातोश्रीवर जात असताना ज्या माणसाचा राजकारणाशी काही संबंध नाही त्या नागरिकांच्या डोळ्यात पाणी होतं. तीच जनता त्यांना पुन्हा एकदा मुख्यमंत्री करेल. उद्धव ठाकरे हे मुरब्बी राजकारणी नाहीत, सर्वसामान्य आणि कौटुंबिक माणूस आहे. त्यांना खुर्चीचा कुठलाही मोह नाही. कोरोनाच्या काळात त्यांनी कुटुंब म्हणून महाराष्ट्राला सांभाळलं. येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत जनता पुन्हा एकदा त्यांना त्या खुर्चीवर बसवल्याशिवाय राहणार नाही, असा विश्वास खासदार ओमराजे निंबाळकर यांनी व्यक्त केलाय. ते कर्जत जामखेड येथे रोहित पवार आयोजित केलेल्या सत्कार समारंभ कार्यक्रमात बोलत होते. प्रतिनिधी नासिर पठाणसह पत्रकार अशोक निमोनकर, जामखेड.
सगळ्यात महत्त्वाचं, कामापुरता मामा आणि ताकापुरतं आजी असं काम सरकारचं आहे. म्हणजे जेव्हा गरज पडेल तेव्हा, म्हणजे तहान लागली की विहीर खोदायची. लोकांच्या, सर्वसामान्य माणसांच्या लक्षात आलंय की भारतीय जनता पार्टीनं मागच्या 2.5 वर्षात कशा पद्धतीचं घाणेरडं राजकारण महाराष्ट्रात केलंय. मला वाटतंय सामान्य जनतेला, सामान्य लोकांना ते अजिबात आवडलेलं नाही. शासकीय यंत्रणेचा गैरवापर करून, त्याचा दबाव टाकून ED, CBIच्या धाडी टाकायच्या, ITच्या धाडी टाकायच्या आणि त्यांच्या पक्षाबरोबर प्रवेश करायला लावायचा, पक्ष फोडायला लावायचे. मला वाटतं हे सगळे प्रकार महाराष्ट्रातल्या जनतेनं बघितलेलं आहे. त्याच्यामुळं अशा केलेल्या प्रत्येक प्रयत्नाला महाराष्ट्रातील जनता ही निश्चितपणे मतदानाच्या रूपातनं उत्तर देईल.
दादा, तुम्ही आता उल्लेख केला की ही खुर्ची वाचवण्यासाठीची योजना आहे.
मग काय काय दुसरं काय? अहो, तुम्ही आज ज्या बहिणीला 1500 रुपये द्यायच्या गोष्टी करता, त्याच बहिणीचा नवरा जो शेतात राबतोय, त्या शेतकऱ्याचे सोयाबीनचा भाव पाडून एका एका शेतकऱ्याचं 2-2, 3-3 लाख रुपये तुम्ही नुकसान केलंय. म्हणजे 3 लाख रुपये नुकसान करायचं आणि 1500 रुपये द्यायचे, काय नेमका प्रकार आहे हा? सामान्य जनतेला माहिती आहे, कांदा उत्पादक शेतकरी असेल, दूध उत्पादक शेतकरी असेल, यांची काय अवस्था आहे, काय परिस्थिती आहे, हे सगळं बघितलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, उद्योगपतीचं तुम्ही 16 लाख कोटीचं कर्ज माफ करता, ज्या 16 लाख कोटीमध्ये आपल्या भारत देशातील शेतकऱ्यांचं 22 वेळेस कर्ज माफ झालं असतं. तुम्ही एकदाही त्यांचं करत नाही. मग गरज कुणाला होती? आत्महत्या कोण करत होतं? शेतकरी का उद्योगपती? कर्जमाफीची आवश्यकता शेतकऱ्याला असताना माफ कुणाचं करताय? मला वाटतं जनतेनं हे सगळं बघितलंय आणि जनता त्याचा हिशोब निवडणुकीत मताच्या रूपाने घेतल्याशिवाय राहणार नाही.
महाविकास आघाडीमध्ये उद्धव साहेबांना मुख्यमंत्री असा चेहरा आहे असं दिसतंय, अशी चर्चा पण सुरू आहे, तर काय वाटतंय एकंदरीत?
निश्चित मला वाटतंय ज्या पद्धतीनं उद्धवजी ठाकरे साहेबांना त्या ठिकाणी वर्षा बंगला सोडून मातोश्रीकडे यावं लागलं आणि साहेब त्या खुर्चीला चिटकून न बसता त्या ताबडतोब राजीनामा देऊन तिथून बाजूला झाले. मला वाटतं ज्यावेळेस साहेब वर्षा बंगल्यावरनं मातोश्रीकडे येत होते त्यावेळेस सामान्य माणसाच्या डोळ्यात सुद्धा आसू होती, ज्याचा काही राजकारणाशी संबंध नाही अशा माणसाच्या डोळ्यात आसू होते. मला वाटतं त्या अश्रूची किंमत सामान्य जनता येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत निश्चितपणे वसूल करेल.
पण आज बैठकीमध्ये उद्धव ठाकरे स्वतः म्हणलेत की काँग्रेस आणि शरद पवारांनी ठरवावं मुख्यमंत्र्याचा चेहरा कोण असेल.
तुम्हाला मी सांगितलं ना, उद्धवजी ठाकरे साहेब हे राजकारणी नाहीत. उद्धवजी ठाकरे साहेब मला वाटते ते जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा कधीही वाटलं नाही की मुख्यमंत्री आमच्याशी बोलतोय, आमच्या कुटुंबातला कोणतरी प्रमुख माणूस आमच्याशी बोलतोय. मला वाटते ही आपुलकी, ही भावना ही निर्माण करायचं काम आणि कोरोनासारख्या महामारीमध्ये सामान्य जनतेला, महाराष्ट्राला सांभाळायचं काम आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी पार पाडले. आणि आपण बघितलं असेल की मुख्यमंत्री पदाला सुद्धा चिटकून न बसता ताबडतोब त्याच्यापासून राजीनामा देऊन साहेब बाजूला झाले. ज्यावेळेस कोर्टात सगळं चाललं त्यावेळेस त्या ठिकाणी न्यायाधीशांनी सुद्धा स्वतः म्हणले की तुम्ही राजीनामा दिला असता तर आम्ही परत तुम्हाला त्या पदावर बसवलं असतं. मला वाटतं अशा पद्धतीचं साहेब राजकारणी नाही आहेत, सरळ कौटुंबिक माणूस आहे आणि प्रत्येकाचा विचार करणार माणूस आहे आणि प्रत्येकाला आपल्या घरातला माणूस असल्यासारखा वाटणार माणूस आहे. त्यामुळे निश्चितच साहजिकच जनता त्यांना परत त्या खुर्चीवर बसवल्याशिवाय राहणार नाही.
आता बारामतीमध्ये देखील पवार विरुद्ध पवारचा सामना रंगणार असं पाय.
बघितलं की निकाल अजून काय तीच.